छत्रपती संभाजीनगर शहरातील डॉक्टर प्रतीक्षा भुसारे यांनी पतीच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना समोर आली होती. तसेच महिलांवर होत असलेल्या अत्याचारामुळे जिल्हा वकील संघाकडून या घटनांचा जाहीर निषेध करण्यात आलाय. आज जिल्हा वकील संघाच्या वतीने संबंधित आरोपींवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जिल्हा न्यायालय ते क्रांती चौकपर्यंत निषेध मोर्चा काढण्यात आला होता.
जे वकील मंडळी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत असतात तेच वकील आज रस्त्यावर उतरून आक्रोश व्यक्त करत आहेत. अगदी 2-3 वर्षाच्या मुली देखील सुरक्षित नाहीत. महिलांवरचे मुलींवरचे अत्याचार वाढत चाललेले आहेत. बदलापूरच्या घटनेचा आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर आमच्या एका वकील साहेबांची कन्या डॉक्टर प्रतीक्षा हिला देखील आत्महत्या करण्यास प्रवृत्त करण्यात आलं. हे समाजातले दोष आहेत आणि या दोषाचे परिणाम आपल्या सगळ्यांच्या घरापर्यंत पोहोचायला लागलेले आहेत. आम्ही सगळे वकील आहोत. FIR टाळाटाळ करत असणाऱ्या पोलिसांचे परिणाम काय होतात ते आम्ही कोर्टामध्ये पाहतोच. ज्यावेळेस पोलिसांच्या मनातच नसतं FIR करायचा त्यावेळेस पोलीस मुद्दामून त्याच्यामध्ये पळवाटा सोडतात आणि बदलापूरच्या घटनेमध्ये अशाच प्रकारच्या पळवाटा पोलिसांनी सोडण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी जे आरोपी आहेत त्यांना वाचवण्याचा प्रयत्न झाला, त्या पीडितांची तक्रार घ्यायला टाळाटाळ झाली आणि त्यामुळे हा आक्रोश आज वकिलांच्या माध्यमातून रस्त्यावर आलेला आहे. त्याचबरोबर कलकत्त्यामधल्या डॉक्टर भगिनीवर देखील सामूहिक बलात्कार करून तिचा खून करण्यात आला, याचा देखील आक्रोश आम्ही व्यक्त करत आहोत. आम्ही अशी मागणी करत आहोत, हे जे पोलीस आहेत हे पोलीस हे कोणाचे नसतात, यांनी सदरक्षण आहे, खलनिग्रह आहे, ही त्यांची जी घोषणा आहे त्याप्रमाणे काम करायला पाहिजे. परंतु पोलीस जर आरोपींची आणि गुन्हेगारांची बाजू घेऊ लागले तर कोणाकडे सुरक्षा मागायची? आणि त्यामुळे पोलिसांना ट्रेनिंग देण्याची गरज आहे आणि पोलिसांच्या विश्वासार्हतेवर हा खरा प्रश्न आहे. पोलीस हे कुठल्या राजकीय पक्षाचे नसतात, परंतु पोलीस काय करू लागलेले आहेत? त्यामुळे हा गृह मंत्रालयाचं फेल्युअर आहे आणि पोलीस डिपार्टमेंटचं फेल्युअर आहे असं मला वाटतं.
आमच्या मागण्या एकच आहेत सर, की ज्या अत्याचार महिलांविरुद्ध होत आहेत याच्याबद्दल काहीतरी प्रशासनाने निर्णय घेतला पाहिजे आणि कडक कायदे निघले पाहिजे, जेणेकरून जे लोक अत्याचार करण्यासाठी प्रवृत्त होत आहेत, ज्यांची एवढे कडक आधीचे जेवढे एवढे कडक कायदे असून सुद्धा एवढी हिंमत होती अत्याचाराविरुद्ध, तर असं काही करायला पाहिजे की ज्यांना यांना फाशीची शिक्षा व्हायलाच पाहिजे, जेणेकरून याच्यानंतर होणारे अत्याचार थांबतील असं आम्हाला वाटतं.
व्यवस्थेमध्ये जे न्याय देण्याची जी प्रथा आहे ती एकदम अशी स्लो आहे. त्यासाठी ठिकठिकाणी महिलांसाठी प्रत्येक शहरात सेपरेट पोलीस चौकी असायला पाहिजे. जेव्हा की माहिती मिळाली की विदिन सेकंड मध्ये त्याची माहिती घेतली पाहिजे. त्यानंतर हा खटला चालवण्यासाठी विशेष सरकारी वकील त्वरित सरकारकडून यामध्ये अपॉइंट केला पाहिजे आणि त्या खटल्यावर सातत्य म्हणून काहीतरी कमिटी नेमून तो कसा चालू आहे, कुठपर्यंत चालू आहे, त्याची न्याय व्यवस्था काय आहे किंवा आता त्याच्या म्हणजे तो जो न्याय आहे किती लवकर देण्यात येईल, तिला न्याय कशा पद्धतीने देण्यात येईल, या सगळ्या गोष्टींचं त्यावर कमिटीने लक्ष ठेवलं पाहिजे. तरच हे अत्याचार कमी होतील, अन्यथा हे दिवसेंदिवस वाढत जातील. कारण की आज रोजी अत्याचार होऊन देखील कोणी लवकर FIR देखील घेत नाही. म्हणजे तिच्यावर अत्याचार होऊन तिला स्वतःला FIR नोंदवण्यासाठी पोलिसांची विनंती करावी लागते. आता थांबा, मग थांबा, हे करून या, ते करून या, यामध्ये तिचा वेळ घालवला जातो. मेडिकलमध्ये काही रिपोर्ट दाबल्या जातात. बरेचशा अशा यंत्रणा आहे की या सर्व यंत्रणा, या सामूहिक यंत्रणा याला जबाबदार आहे.